नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti दोन हजार पंचवीस यामध्ये कोणत्या गटात किती अर्ज आलेले आहे आणि अमरावतीमध्ये समांतर आरक्षणानुसार किती अर्ज आलेले आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला युट्यूब चॅनल मिळत जाईल. तर बघा मित्रांनो, जवळपास पंधरा हजार जागा आहे आणि पंधरा हजार जागेसाठी सोळा लाख अर्ज या ठिकाणी आलेले आहे. म्हणजे एका जागेसाठी जवळपास शंभर विद्यार्थी, लक्षात ठेवायचं, एका जागेसाठी जवळपास शंभर विद्यार्थी अशी या ठिकाणी स्पर्धा राहणार आहे. या ठिकाणी बघा, पोलीस शिपाई, लक्षात ठेवायचं, पोलीस शिपाई कॉन्स्टेबल बारा हजार सातशे दोन जागा आहे, अर्ज आलेले आहे सात लाख शहाऐंशी हजार पाचशे. नंतर चालक चारशे अठ्याहत्तर जागा आहे, अर्ज आलेले आहे एक लाख ऐंशी हजार. नंतर बॅट्समनच्या फक्त एकोणीस जागा आहे आणि अर्ज या ठिकाणी सतरा हजार आलेले आहे. नंतर कारागृह शिपाई पाचशे चौऱ्याहत्तर जागा आहे आणि अर्ज आलेले आहे तीन लाख चौतीस हजार तीनशे पन्नास आणि एस आर पी एफ सोळाशे बावन्न जागा आहे आणि अर्ज आलेले आहे तीन लाख पस्तीस हजार. ठीक आहे मित्रांनो, तर टोटल सोळा लाख बावन्न हजार आठशे पन्नास अर्ज या ठिकाणी आलेले आहे. तर या पाच गटा मिळून जवळपास सोळा लाख बावन्न हजार आठशे पन्नास अर्ज या ठिकाणी आलेले आहे आणि सर्वात कमी अर्ज आलेले आहे बॅट्समॅनसाठी फक्त सतरा हजार. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अमरावती ग्रामीण, लक्षात ठेवा, अमरावती ग्रामीणमध्ये किती अर्ज आलेले आहेत. तर अमरावती ग्रामीण टोटल जागा होत्या दोनशे चौदा आणि अर्ज आलेले आहे एकवीस हजार दोनशे सहा. यामध्ये पुरुष असणार आहे सोळा हजार दोनशे छत्तीस आणि महिला असणार आहे पाच हजार एकशे सहा. तर त्यापैकी अकराशे एकतीस अर्ज जे आहे रद्द करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचं, अकराशे एकतीस अर्ज या ठिकाणी रद्द पण झालेले आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, समांतर आरक्षणानुसार किती अर्ज आलेले आहे तुम्ही चेक करू शकता. समांतर आरक्षण पुरुष बघा, अनाथ पुरुष छत्तीस, महिला सहा, अंशकालीन कर्मचारी पुरुष तीन, महिला एक, भूकंपग्रस्त पुरुष एकशे पस्तीस, महिला दोन, माजी सैनिक तर महिलांचे फॉर्म आलेले आहेत तीन हजार सातशे सदुसष्ट, टोटल महिला तीन हजार सातशे सदुसष्ट आलेले आहे. नंतर माजी सैनिक आश्रित अठ्ठावीस, माजी सैनिक आश्रित नऊ. आता होमगार्ड बघा, होमगार्डचे पण अर्ज या ठिकाणी आलेले आहे, पुरुषचे दोनशे तीन आणि होमगार्ड महिला चार. खुला प्रवर्ग सर्व जागा चौदा हजार सातशे एकोणऐंशी आणि महिला आहे एक हजार. पोलीस पाल्य अठ्याहत्तर, पोलीस पाल्य महिला सात, प्रकल्पग्रस्त पुरुष आठशे तीस, महिला पंधरा आणि खेळाडू पुरुष दोनशे एकोणऐंशी आणि महिला पासष्ट. तर असे समांतर आरक्षणाचा आकडा मित्रांनो या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, तर हे अमरावती ग्रामीणचं आहे. या समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी अर्ज आलेले आहे.
व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.